नमस्कार, मी धनंजय सानप, the ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत. एक व्यापारी शेतकऱ्यांकडे येतो. शेतकऱ्याला म्हणतो, कापसाला सध्या भाव काय मिळतोय? शेतकरी त्यावर म्हणतो, सध्या 7,000 रुपये मिळतोय बाबा. चल तुला 7,500 रुपयाचा भाव देतो, पण पैसे 15 दिवसांना मिळतील. शेतकरी त्यावर खुश होतो, जणू काही दत्तच प्रकटलेत. घरात कापूस ठेवून अंगाला खाज यायली, पण भाव काही वाढना झालाय. त्यामुळं लगबगीनं व्यापारी शेतकऱ्यांचा सौदा पक्का होतो. दुसऱ्या दिवशी एक भला मोठा ट्रक गावात येतो. शेतकऱ्याच्या दारापुढे ट्रक उभा राहतो. कापूस ट्रकमध्ये भरला जातो. ट्रक कापूस घेऊन गावाबाहेर पडतो. हळूहळू दिवस पुढे सरकतात. 15व्या दिवशी शेतकरी सकाळीच आवरून सावरून बाहेर पडतो. व्यापाऱ्यानं सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचतो, पण व्यापारी मात्र कापूस घेऊन फरार झालेला असतो. शेतकऱ्याला रुपयासुद्धा मिळत नाही. शेतकऱ्याचा पद्धतशीरपणे गेम झालेला असतो. स्टोरी इथेच संपत नाही, ही तर गुन्ह्याची एक कडी असते. पुढे काय होतं? शेतकऱ्यांना पैसे मिळतात का? पळून जाणारा आरोपी पकडला जातो का? असे प्रश्न आता तुम्हाला पडले असतील. काही जण म्हणतील काहीतरी भाकड कथा सांगतायत राव तुम्ही, पण ही कथा नाही तर राज्यात घडलेलं एक प्रकरण आहे. ही प्रकरण नेमकं काय आहे त्यावर शेवटी बोलूच. त्याआधी देशातील आणि राज्यातील काही महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला चटकन सांगतो. मग व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना कसा चुना लावला याबद्दल बोलूच. तर पहिली बातमी आहे आजची केंद्रीय अर्थसंकल्प अधिवेशनाची. केंद्रीय अर्थसंकल्पातील तरतुदीवरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी जोरदार टीका केली आहे. सध्या केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. कांदा निर्यात बंदीमुळे भारतीय शेतकऱ्यांचं वाटोळं झालंय, पण त्याचवेळी केंद्र सरकारनं पाकिस्तानचं मात्र भलं केलंय असा आरोप खासदार कोल्हे यांनी केलाय. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूयात या व्हिडिओतनं.
लेकिन वास्तविकता यह है अध्यक्ष महोदय, पिछले 35-40 दिनों से अनियन के एक्सपोर्ट पर पाबंदी लग चुकी है और अनियन एक्सपोर्ट पर पाबंदी लगने की वजह से, प्याज के निर्यात पर पाबंदी लगने की वजह से मेरे महाराष्ट्र के प्याज उत्पादक किसानों का 2000 करोड़ रुपयों का नुकसान हुआ है। और इस पाबंदी की वजह से भला हो रहा है पाकिस्तान के किसानों का, क्योंकि मिडल ईस्ट का मार्केट हो, यूरोप का मार्केट हो, ये पूरा पाकिस्तान अनियन ग्रोअर फार्मर्स के हाथ में चला गया है और पाकिस्तान के किसानों को उनके प्याज का दाम मिल रहा है, लेकिन मेरे किसान को अपना प्याज 8 से 10 रुपए किलो के दाम में बेचना पड़ रहा है। हमने सरकार से सुना था कि पाकिस्तान की कमर तोड़ देंगे, ये तो इस निर्णय की वजह से पाकिस्तान के किसानों को भला हो रहा है, कमर मेरे किसानों की टूट रही है।
राष्ट्रपतींनी केलेल्या अभिभाषणात केंद्र सरकारनं शेतीमालाच्या निर्यातीला प्रोत्साहन दिल्याचं सांगण्यात आलं होतं, पण केंद्र सरकारनं कांद्याची निर्यात बंदी केली. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचा दावाही राष्ट्रपती मुर्मूंनी केला होता. त्यावरूनही कोल्हे यांनी भाजप सरकारच्या काळात उत्पन्न दुप्पट झालंच नाही, उलट दुपटीनं कमी झाल्याची टीकाही केली आहे.
आता दुसरी बातमी आहे केळी पिकाच्या विमा संदर्भात. गेल्या 6 महिन्यांपासून केळी पीक मिळावा यासाठी जळगावातील शेतकऱ्यांचा पाठपुरावा सुरू आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक लावावी अशी मागणी शेतकरी करत होते, पण शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेतली गेली नाही. त्यामुळं शुक्रवारी सकाळी जळगाव येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन पुकारलं. जिल्हाधिकारी कार्यालयाचे दोन्ही गेट बंद करत कुणालाही ये जा करता येणार नाही असं आंदोलन शेतकऱ्यांनी सुरू केलं. त्याबद्दल आंदोलक शेतकरी काय म्हणाले ते पाहूया.
हा शिंगाडा हा शेतकऱ्याचं प्रतीक आहे. आम्ही कोणालाही यातून त्रास देत नाही आहोत. फक्त या मुजोर प्रशासनाला आम्ही एवढंच सांगतोय की जर आमच्या विम्याचे पैसे नाही दिले तर शेतकरी या शिंगाड्यासारखं तुमच्यावरही प्रहार केल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? जय जवान जय किसान. आता यापुढे जय जवान जय किसान न म्हणता मर जवान मर किसान, मर जवान मर किसान.
प्रशासनाने यावेळी मध्यस्थी करण्याचाही प्रयत्न केला. शासनानं केळी पीक विमा दिला नाही तर सिंगडा आंदोलन करू असं म्हणत जय जवान जय किसान घोषणा शेतकऱ्यांनी दिल्या. शेतकरी आंदोलन सुरू असताना जिल्हाधिकाऱ्यांना भेटायलाही वेळ नसल्याचं शेतकरी सांगत होते. आता तिसरी बातमी आहे चारा टंचाईबद्दल. परभणी जिल्ह्यात उत्पादित होणारा चारा दुसऱ्या जिल्ह्यात जाऊ नये म्हणून परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आदेश काढलाय. सध्या एप्रिल महिन्यापर्यंत पुरेल इतकाच चारा परभणी जिल्ह्यात शिल्लक आहे. येणाऱ्या काळात चारा टंचाई भासण्याची शक्यता आहे. त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनी हे पाऊल उचललंय. परभणी जिल्ह्यात उत्पादित होणारा चारा, मुरघास आणि एकूण मिक्स रेशन यांची इतर जिल्ह्यात वाहतूक करण्याबाबत बंदी घालण्यात आलेली आहे. तसंच जिल्ह्याबाहेरील निविदाधारकांना लिलाव देण्यात येऊ नये असे आदेशही जिल्हाधिकारी गावडे यांनी दिले आहेत. मराठवाड्यात यंदा पावसाचे मोठे खंड पडल्यानं चारा टंचाईचं संकट खरीपातच तोंड वासून उभं राहिलंय. चारा टंचाईची समस्या निर्माण होऊ शकते याबद्दल विविध अहवालातून माहिती देण्यात आली होती. खरीप आढावा बैठकीतही यावर चर्चा झाली होती, पण उपाययोजना राबवण्यात आल्या नाहीत. आता मात्र ऐन वेळेला प्रशासनाला खडबडून जाग आली आहे. चौथी बातमी आहे ती केंद्र सरकारच्या भारत राईसची. केंद्र सरकारनं महागाईला रोखण्यासाठी शेतकऱ्यांची माती करण्याचा सपाटाच लावलाय. केंद्रीय अन्न सचिव संजीव चोप्रा यांनी भारत राईस या नावानं सरकार तांदळाची विक्री करणार असल्याचं काल जाहीर केलंय. त्यासाठी केंद्र सरकारनं नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून 29 रुपये किलो दरानं तांदूळ विकला जाणार आहे. भारत राईसचे 5 आणि 10 किलोचं पॅकिंग तयार करण्यात आल्याचंही चोप्रा म्हणाले. केंद्र सरकारनं भारत डाळ आणि भारत आटा या नावानं डाळ आणि आट्याची विक्री करायलाही आधी सुरुवात केलेली आहे. त्यात आता सरकार तांदूळ विक्रीही करणार आहे. केंद्र सरकारनं तांदळावर निर्यात बंदीही लावलेली आहे. लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकार शेतकऱ्यांची माती करतंय असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. आता ज्या बातमीची तुम्ही वाट पाहताय ती बातमी विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर भागात शेतकऱ्यांचा कापूस घेऊन पैसे न देताच फरार झालेल्या व्यापाऱ्याची. प्रकरण काय झालेलं जगन उर्फ जग्गू रामचंद्र नारखेडे या 43 वर्षीय व्यापाऱ्यानं बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर भागात शेतकऱ्यांचा कापूस खरेदीचा व्यवसाय सुरू केलेला. शेतकरी जग्गूला कापूस विकत होते. या व्यवसायात त्याच्यासोबत आणखी काही साथीदारही होते. पण हळूहळू शेतकऱ्यांचा माल खरेदी करूनही शेतकऱ्यांना रक्कम देण्यास मात्र जग्गूकडून टाळाटाळ केली जाऊ लागली होती. एक दिवस कुंडबुद्रुक तालुका मलकापूरच्या अतुल मधुकर पाटील या 42 वर्षीय शेतकऱ्यांनी जग्गूला कापूस विकला. त्यांचा 153 क्विंटल 40 किलो कापूस 9,000 रुपयानं जग्गूनं खरेदी केला. कापूस घेऊन जातानाही नगदी 1,66,650 रुपये शेतकऱ्याला देण्यात आले होते. पण उर्वरित रक्कम 20 दिवसांच्या करारावर देतो असा शब्द व्यापारी जग्गूनं दिला होता. पाहता पाहता 20 दिवसही उलटून गेले. जग्गू पैसे न देताच फरार झाला. मग अतुल पाटील या शेतकऱ्यानं 30 नोव्हेंबर 2023 रोजी पोलीस स्टेशन गाठलं. घडला प्रकार सांगत पोलिसांना तोंडी फिर्यादही दिली. त्यावरून मग पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. पोलिसांच्या तपासात एक एक धागा उलगडत गेला. जग्गूनं फक्त एका शेतकऱ्याला चुना लावलेला नव्हता, तर अनेक शेतकऱ्यांना आपल्या जाळ्यात बरोबर खेचलं होतं. फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांची संख्या अधिक असल्याचं पोलिसांना तपासादरम्यान लक्षात आलं. मग हे प्रकरण आर्थिक व्यवहाराचा आणि गुंतागुंतीचा असल्यानं गुन्ह्याचा तपास योग्य दिशेनं होण्यासाठी विशेष पथक स्थापन करण्यात आलं. विशेष पथकानं या प्रकरणात तपास करून व्यापारी जग्गूला 21 डिसेंबर 2023 रोजी अटक केली. अटक केल्यानंतर चौकशी करण्यात आली. या प्रकरणात 9 जणांवर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. त्यानंतर पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी पत्रकार परिषद घेत गुन्ह्यातील तपशिलाची माहिती दिली. तपासात तर धक्कादायक माहिती समोर आली आहे. जग्गूकडे नकली नोटा छापायच्या 20 लाख किमतीच्या 3 मशीन सापडल्या. 2 41 लाख किमतीच्या 4 चाकी सापडल्या. 1,25,000 किमतीचे 2 मोबाईल आणि 1 टॅब, रोख रक्कम 19,60,000ची एक ई बाईक आणि एकूण 81,85,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी त्याच्याकडून जप्त केला. जगन उर्फ जग्गू म्हणजेच जग्गू रामचंद्र नारखेडे यानं शेतकऱ्यांची फसवणूक करत मिळालेल्या पैशातून भालेगावला 70 लाख रुपयांची 4 एकर शेती खरेदी केली. याच पैशातून बद्री कॉम्प्लेक्स मलकापूरला 26,53,000 किमतीचा एक फ्लॅट विकत घेतला. श्रीनिवास अपार्टमेंटमध्ये 23 लाखाचे 2 व्यावसायिक गाळेसुद्धा आणि बोदवड येथे खंडलवाल जिनिंग खरेदीचा सौदा करून 2 कोटी 1 लाख ॲडव्हान्स दिले. एवढंच नाही तर रमेशटा ग्रीन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत 46 लाख रुपये गुंतवणूकसुद्धा केल्याची माहिती शुक्रवारी पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी दिली आहे. शेतकऱ्यांनी कोणत्याही जास्त भावाच्या आमिषाला बळी पडून आपला शेतमाल फसवणूक करणाऱ्यांना विक्री करू नये. शासनाची परवानगी मिळवलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती अगर तत्सम संस्थांना विक्री करून होणारी फसवणूक टाळावी असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. तर ही होती कापूस खरेदी करून शेतकऱ्यांना फसवणाऱ्या जग्गू व्यापाऱ्याची बातमी. या प्रकरणातून शेतकऱ्यांनी सतर्क राहायचा धडा घेतला पाहिजे. या बातमीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? व्यापाऱ्यांचा तुम्हाला असा काही अनुभव आलेला आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.